सध्या मी आहे अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये. नुकताच या ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटरचा भाग 2 याचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते. काही महत्वाचे मुद्दे आहेत जनतेचे, ते थेट मी आपले लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या समोर मांडणार आहे. सर, आज आता नुकताच तुमच्या हस्ते या ट्रॉमा केअर सेंटरचा शुभारंभ सोहळा पार पडलेला आहे. काय आहे आपली भावना?
मागं ट्रॉमा केअर सेंटर 2009ला मंजूर झालं होतं. त्याच्यानंतर 2014ला याच्याकडे काही लोकप्रतिनिधी लक्ष दिलं नाही. मग पुन्हा 2019ला आपल्या सर्वांनी आशीर्वाद दिल्यामुळं आमदार झालो आणि मग ह्याची माझ्या मनामध्ये खल होती किंवा या तालुक्यामध्ये ट्रॉमा केअर सेंटर शासनाने जे मंजूर केलंय ते काही पूर्ण होत नाही. मग त्याच्यासाठी निधी मंजूर केला टप्पा 2 मध्ये आणि त्याच्यानंतर दुसरी एक 100 बेडची मागणी आहे इथली, ते देखील आता अंतिम टप्प्यात आलं आणि ते देखील आपलं काम होण्याची शक्यता आहे, ह्या आठवड्यात होऊ शकतंय. म्हणून या रोडवर आता हायवे झालेत, त्याच्यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलंय. ताबडतोबीने इथल्या इथे सोय व्हावी म्हणून ट्रॉमा केअर सेंटरची निर्मिती केलेली आहे. आणि मग आता याच्यानंतर पुन्हा स्टाफ आहे, अधिकचा स्टाफ लागणार आहे, त्यांना काही मशिनरी लागणार आहे, ते भविष्याच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं करून या ट्रॉमा केअर सेंटरला फुलफिल आम्ही करणार आहोत. तसंच या निवडणुकीमध्ये या 19मध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आम्ही रोकडा सावरगावला मंजूर केलं. ग्रामीण रुग्णालयाची मागणी किनगावकराची होती. 50 गावं तिथं असल्यामुळं तिथं तालुका जरी नसला तर तालुक्या एवढं गाव आहे, ते देखील मंजूर झालंय. मंजूर झाला हा एक टप्पा आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला निधी आणावा लागेल, त्याच्याबरोबर तिथं स्टाफ द्यावा लागेल आणि ते सगळं आम्ही करायची माझी जबाबदारी आमदार म्हणून. आणि आता CM साहेबाची सही झाली आहे. आपल्या तालुक्यातलं खंडाळी हे जिल्हा परिषदचं सर्कल असल्यामुळं तिथं देखील प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. उद्या किंवा परवा दिवशी त्याचा जीआर पडणार आहे. अशा प्रकारचं आरोग्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी काम केलंय, करत राहणार आहोत. त्याचबरोबर चाकूरमध्ये देखील ट्रॉमा केअर सेंटर तिथे निधी दिलाय. त्या तालुक्यात देखील आपल्याला अशाच प्रकारचं काम करायचे आहे. या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला पिण्याचं पाणी, आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छता ह्या मूलभूत गरजा आहेत, ते लोकप्रतिनिधी म्हणून देण्याचं माझी जबाबदारी आहे. मी देण्याचा प्रयत्न केलाय, अजूनही करणार आहे आणि या मतदारसंघाला विकासाकडे नेण्यासाठी मी आपल्याशी कटिबद्ध आहे, एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो.
माझी लाडकी बहीण ही योजनेची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचवीत असताना किंवा त्यांच्याकडून माहिती घेत असताना माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी बोललेलं आहे की चॅनलवाल्यांना सुद्धा संबोधून बोललं की रामाचं रूप घेऊन तुमच्याकडे रावण येत आहेत असं म्हटलं त्यांनी. काय उत्तर असेल त्याला?
उलट सांगितले, रावण ते आहेत.
मायावी रूप त्यांच्याकडे आहे. आम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहोत. त्यांनी जे सांगितलेलं आहे ते पालन करता. बहीण म्हणले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बहीण म्हणजे आमची बहीण आहे. आमच्या बहिणीला काहीतरी मदत करायची आहे. राखी पौर्णिमेचा सण पवित्र सण हिंदू संस्कृतीमध्ये म्हणून 1,500 रुपये आमच्या गोरगरीब लोकांना दिलेत. एक वर्षाची व्यवस्था माझ्या सरकारने केली आहे. तुमच्यात क्षमता असेल तर तुम्ही आमच्यापेक्षा दुप्पट करा ना. बोट कशासाठी मोडता? रावणाचा वध रामानच केला होता. आता देखील रावण ते आहेत. मी राम रूपे येऊन त्यांचा वध करायला राजकीय तयार आहे.
शेवटचा आणि महत्वाचा एक प्रश्न असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये काही नाराजी व्यक्त होत आहे. कार्यकर्ते तुमच्याकडून दूर चाललेत. काय फरक काय जाणवतं का त्यांच्याबद्दल?
माझ्याकडून दूर कोणीच गेलं नाही. ठीक आहे, कुणाचं समाधान झालं नसेल जात असतील, पण माझे कार्यकर्ते माझ्यावर नाराज नाहीत. काय काय करा नाराज व्हायचं? मी त्यांना तळ हाताच्या पोटासारखं जपलोय, त्यांचा मान सन्मान केलाय आणि त्यांना निश्चितपणे माझे कार्यकर्ते मला सोडून जात नाहीत.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रियेबद्दल. ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज करता कॅमेरामॅन मासूम शेख यांच्यासह शिवराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत.